तेवढं काम. हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 हरी रूप पाहता लोचनी, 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 हरी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. बहुता साजनी, सुख झालं साजनी, साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आधार बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे आधार बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, हरी जय जय राम.
निर्धारे वर्म चुको नये.
निर्धारे वर्म चुको नये, निर्धारे वर्म चुको नये.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निष्ठावंत भक्ताचा स्वधर्म.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निर्धार हे वर्म चुको नये.
निर्धार हे वरम चुको नये, निर्धार हे वरम चुको नये.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठले विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठल.
अनेकांचे.
पाहू नये वास अनेकांचे, पाहू नये वास अनेकांचे.
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला.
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 नाही ऐकिला ऐसा कोणी.
नाही ऐकिला ऐसा कोणी, नाही ऐकिला ऐसा कोणी.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठले विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठले विश्वास.
पाहू नये वास अनेकांचे.
पाहू नये वास अनेकांचे, पाहू नये वास अनेकांचे.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
हॅलो.
हॅलो.
भारत माता की, गो माता की, गंगा मैया की, सनातन धर्म की, राम जन्मभूमि की, काशी विश्वनाथ भूमि की, श्री कृष्ण भूमि की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
निष्ठावंत भावभक्ताचा सर्व चुको नये, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास अनिकांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास अनिकांची. पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. लवकरी चरणा कंता गुरुवर, लवकरी चरण.
याला थोडा बेस द्या थोडासा. जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढिलो मी, नमो लंकापुरी ज्ञानोबा मी, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्यासाठी इथून पुढे कामी. श्री संतांची या माता चरणावरी,
संताची माता चरणावर, श्री संताची माता चरणावरी. साष्टांग करी दंडवत.
माहित नाही, मी बहुतेक लेट आलो. लेट आलो की टाइमवर आलो मी? तसा 7चं कीर्तन होतं, मी लेट आलो. मला असं वाटलं इकडल्या लोकांचे चेहरे गिरे चांगले असं <laughs> आणि हसलं पाहिजे काकू, आपल्या बापाचा उत्सव आहे, त्याच्यामुळे हसलं पाहिजे. जो माणूस मोठमोठ्यान जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात हसते तो एक नंबरच्या मुकण्या असते. त्याच्यामुळे हसायचा आहे, आनंद साजरा करायचा आहे. आणि हसण्याचे दोन तीन प्रकार असते. समजल्यावर हसते त्याला एक नंबरचं हसणं म्हणते, बाजूचा हसून राहिला म्हणून हसते त्याला दोन नंबरचं हसणं म्हणते, आणि या सगळ्याच्यात आपण वेगळं नाही दिसा म्हणून हसते त्याला तीन नंबरचं हसणं म्हणते. आणि दादा, भारत माता की जय बोलना पडेगा, भारत माता की जय बोलना पडेगा. कारण की भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांवर तर प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत असतो. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. आणि भारत माता की जय म्हणतो आपण, पाकिस्तान चुलता, लंडन मावशी म्हणत नाही. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. ज्ञानोबा माऊलींचा जय जयकार केल्यावर विश्वातील सर्व संतांचा जय जयकार होतो. त्याप्रमाणे भारत माता की जय म्हटल्यावर प्रत्येक कणाकणात वास करणाऱ्या आदिशक्तीचा जय जयकार होतो. त्यामुळे भारत माता की जय झालं पाहिजे. शास्त्रों को ये गले मिलाकर बोले, शास्त्रों को ये गले मिलाकर बोले, तुळजा भवानी के सिंह के माथे निर्भय होकर बोले, जिनके रगों में हो अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोला बोला, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आता असं वाटून राहिलं की वडगावात आलो, <laughs> नाही तर याच्या आधी असं वाटत हृदयरोगाची कार्यशाळा आहे का बा. आणि आजचा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आजचा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा, तीन चरणाचा. आणि आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय काय सांगतात? चार प्रकारचे संत आहे, प्रेमप्रधान, शांतीप्रधान, ज्ञानप्रधान आणि वैराग्यप्रधान. त्यातलं 4 नंबरचं कडकडीत वैराग्य म्हणजे तुकोबाराय. कारण की तुकोबाराय या ठिकाणी दादा या स्नेहापेक्षा दादा स्वतःचा धर्म किती महत्वाचा आहे. आर्त अर्थार्थी जिज्ञासुज्ञानी चार भक्तांचे वर्णन करणारा आणि धर्माची महती सांगणारा तीन चरणाचा सुंदरसा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य त्या देवाला देव म्हणतात. माणसाकडे गुण कोणते दिले? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. सोपान कनेरकरले वाटते म्यारकं व्याख्यान कीर्तन कुणीच करू शकत नाही. साऊंडवाल्या दादाले वाटत म्यारका साऊंड कोणाच्याच नाही वाटत असं. डेकोरेशन वाल्या दादाले वाटत म्यारकं डेकोरेशन कोणाच्याच नाही वाटत असं. या बाई मोठे अहंकार करते, मीच वय तर टिकली, दुसरी टिकलीच नसती. हा, हे माणसंही मोठा अहंकार करते, घे ना म्या माथ मजा मारून, मी मेल्यावर दिसते देव. म्या म्हटलं मसन्या तू मेल्यावर देव दिसते तर मर ना आता. जाओ दादा, मोठा अहंकार. आमच्या गळ्यात आता थोड्या वेळानं हार टाकते, हार. हो. काय नाव आहे त्याचं? हार. काय नाव आहे? हार. काय नाव आहे? हार, हार, हार. जो माणूस हाराच्या मागं लागून त्याची कधी जीत होईन का? राजीव गांधी कायनं मेले? हारानं. मग आम्ही वारकरी लोक जास्त वेळ गळ्यात कायले ठेवू, कधी गेम होऊ शकते दादा, त्याचं नाव आहे हार. हा. तर करा काहीतरी दादा, शिट्टे नका मारू देऊ, किती वेळ चालणार आहे? हा. लोक हाराच्या मागं लागले, खुर्चीच्या मागं लागले. काल परवा आमच्या अमरावतीला मुख्यमंत्री आले, पाच खुर्च्या आधीच टाकल्या होत्या. मुख्यमंत्री तिचे पायऱ्यावर अशी भेट झाली. हा खाली गेल्यावर काय म्हणते मुख्यमंत्री? कोणाशीच नाही बोलले, म्याशीच बोलले. कोणाशीच नाही बोलले, म्याशीच बोलले. त्याला म्या कोपऱ्यात गेलो आणि विचारलं, काय बोलले? काही नाही बोलले, स्टेजच्या खाली उतर बोलले. काय कामाचा मान सन्मान. कबीर महाराज सांगतात, ऐसे बात बोले की कोणी बोले उठ, ऐसी जगह बैठी की दादा कोई न बोले उठ. दादा, स्वतःचं वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व असं करायचं की कोणी उठ म्हटलं नाही पाहिजे. हा, गर्गसंहिता काय सांगते? दुर्लभम प्राणिमेतद् देवानुग्रह हेतुकं मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संसारा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नाक उडाय चरचर केलं, फेऱ्या लावले, पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. देवानं असं म्हटलं का तुला चांगलं नाक देतो, 50 रुपये डोनेशन दे म्हटलं का? नाही दादा. हा, विवेक चूडामणी ग्रंथात शंकराचार्य सांगतात, पुनर्वित्तम पुनर्वित्तम पुनर्भार्या पुनर्मयी यतत् पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, पुनर्वित्तम. लोकांकडे एवढा पैसा आहे की ठेवा कुठं समजत नाही. काल परवा तिकडे सांगलीला व्याख्यानसाठी गेलो, व्याख्यान झाल्यावर ते बाई म्हणे पलंगावरून.